नमस्कार. भारतात मालमत्तेवरून अनेकदा वाद होतात आणि त्यातला एक नेहमीचा अम, थोडा गोंधळात टाकणारा प्रश्न म्हणजे सासरच्या संपत्तीवर जावयाचा हक्क असतो का? आज आपण ह्याच प्रश्नाचा जरा कायदेशीर दृष्टिकोनातून विचार करणार आहोत. आपल्याकडे हिंदू उत्तराधिकार कायदा आणि काही महत्त्वाच्या न्यायालयीन निकालांवर आधारित विश्लेषण आहे. चला, या विषयात जरा खोलवर जाऊया.
हो, नमस्कार. आणि हा विषय खरंच खूप महत्वाचा आहे. कारण काय आहे ना, कौटुंबिक नात्यामध्ये मालमत्तेचे विषय आले की भावना आणि कायदेशीर वास्तव यांच्यात हमखास संघर्ष होतो. पण कायदा याबाबतीत खूप स्पष्ट आहे. आपल्याला हे लक्षात घ्यायला हवं. हिंदू उत्तराधिकार कायदा एकोणीसशे छप्पन म्हणजे एच एस ए हा वारसा हक्क कसा ठरवला जाईल याचे नियम देतो. आणि इथे भावनिक अपेक्षांपेक्षा कायदेशीर तरतुदी कशा महत्वाच्या ठरतात हेच आपण आज बघणार आहोत.
तर मग थेट मुद्द्यावर येऊया. जावयाला सासरच्या मालमत्तेत कायद्याने थेट हक्क मिळतो का?
याचं अगदी स्पष्ट आणि सरळ उत्तर आहे, नाही.
नाही.
नाही. हिंदू उत्तराधिकार कायदा नाईन्टीन फिफ्टी सिक्सनुसार जेव्हा एखादी व्यक्ती मृत्यूपत्र न करता मरण पावते, तेव्हा तिच्या मालमत्तेचे वारस कोण असतील याची एक यादी दिलेली आहे. याला आपण वर्ग एक वारस म्हणतो. यात पत्नी, मुलगा, मुलगी, आई असे रक्ताचे जवळचे नातेवाईक येतात. पण या यादीत जावयाचा कुठेही समावेश नाही. या कायद्याचा मूळ आधार हा रक्ताचं नातं आहे. वारसा हक्क प्रामुख्याने रक्ताच्या नात्यांवर आधारित आहे.
अच्छा, म्हणजे कायदा रक्ताच्या नात्याला प्राधान्य देतो. पण मग मुलीच्या हक्काचं काय? कारण तिथे तर चित्र अगदी वेगळं दिसतंय आता.
अगदी बरोबर मुद्दा. इथेच फरक स्पष्ट होतो. हिंदू उत्तराधिकार कायद्यात दोन हजार पाच साली जी मोठी दुरुस्ती झाली, त्यानंतर मुलीला वडिलांच्या वडिलोपार्जित संपत्तीत मुलाप्रमाणेच जन्मतः समान हक्क मिळाला आहे. कायद्याचं कलम आठ आणि दहा हे स्पष्ट करतात. पण जावई हा लग्नानं जोडला गेलेला नातेवाईक आहे, तो रक्ताचा नाही. त्यामुळे त्याला हा थेट हक्क मिळत नाही. आणि याच संदर्भात केरळ उच्च न्यायालयाचा एक निकाल खूप महत्त्वाचा आहे. एका प्रकरणात असं झालं होतं की जावयानं स्वतःचे पैसे खर्च करून सासरच्या जमिनीवर घर बांधलं होतं.
अरे बापरे, स्वतःचे पैसे खर्च करून? मग तर त्याला काहीतरी हक्क मिळायला हवा असं वाटू शकतं ना सहज?
स्वाभाविकपणे वाटू शकतं. अनेकांना तसंच वाटेल. पण न्यायालयानं त्याचा मालमत्तेवरील हक्क साफ नाकारला. न्यायालयानं अगदी स्पष्ट केलं की त्याचं तिथे राहणं हे केवळ सासरच्या लोकांच्या परवानगीवर, म्हणजे एक प्रकारचं लायसन्स अवलंबून होतं. त्याने केलेल्या गुंतवणुकीमुळे त्याला मालकी हक्क मिळत नाही.
अच्छा.
त्याचं तिथे वास्तव्य हे हक्क म्हणून नव्हतं, तर एक सदिच्छा किंवा सोय म्हणून होतं. हे खरंच विचारात पाडणारं आहे की एवढा खर्च करून सुद्धा कायदेशीर हक्क मिळत नाहीत.
हो, हे खूपच स्पष्टीकरण देणारं उदाहरण आहे. पण मग अशा काही वेगळ्या परिस्थिती असू शकतात का, जिथे जावयाला सासरच्या मालमत्तेत अम, अप्रत्यक्षपणे का होईना काही अधिकार मिळू शकतो?
हो, नक्कीच. काही विशेष आणि कायद्याने मान्य केलेल्या परिस्थितीत हे शक्य आहे. पण हे नियम नाहीत, हे अपवाद आहेत, हे लक्षात ठेवायला हवं. पहिला अपवाद म्हणजे जर पत्नीचा मृत्यू झाला आणि तिला तिची स्वतःची किंवा तिच्या वडिलांकडून मिळालेली मालमत्ता असेल, स्वतंत्र मालमत्ता, आणि तिला जर मुलं नसतील, तर अशा परिस्थितीत हिंदू उत्तराधिकार कायद्याच्या कलम पंधरानुसार तिचा पती म्हणजे जावई त्या मालमत्तेवर हक्क सांगू शकतो.
हां. ओके.
पण हे पत्नीच्या मालमत्तेपुरतं मर्यादित आहे, थेट सासऱ्याच्या नाही.
अच्छा, म्हणजे पत्नीच्या वारसा हक्काद्वारे हा एक अप्रत्यक्ष मार्ग झाला. बरोबर. आणखी काही शक्यता आहेत का?
हो, दुसरी शक्यता आहे कायदेशीर कराराची. समजा जावयाने सासरच्या मालमत्तेमध्ये किंवा त्यांच्या व्यवसायात काही आर्थिक गुंतवणूक केली असेल आणि त्याबद्दल अगदी स्पष्ट, लेखी आणि कायदेशीरदृष्ट्या वैध असा करार, उदाहरणार्थ पार्टनरशिप करार किंवा विक्री करार, असं काही असेल, तर त्या करारानुसार त्याला हक्क मिळू शकतात. पण इथे महत्त्वाची गोष्ट काय आहे की केवळ तोंडी आश्वासन किंवा मी पैसे दिले होते असं म्हणणं कायद्याच्या जगात अजिबात पुरत नाही. लेखी पुरावा लागतोच.
अगदी बरोबर. कागदपत्र महत्वाची. आणि तिसरा मार्ग कोणता असू शकेल? समजा जावयाने आर्थिक योगदान दिलेलं नाहीये, पण सासऱ्यांची खूप इच्छा आहे की त्याला काहीतरी मिळावं. मग?
हो, तिसरा आणि सर्वात सरळ मार्ग म्हणजे सासऱ्यांनी स्वतःहून तयार केलेलं इच्छापत्र, ज्याला आपण विल म्हणतो.
हो.
जर सासऱ्यांनी त्यांच्या हयातीत कायदेशीररित्या वैध असं इच्छापत्र तयार केलं असेल आणि त्यात स्पष्टपणे अगदी स्वच्छ शब्दात जावयाला त्यांच्या मालमत्तेचा काही हिस्सा देण्याचं नमूद केलं असेल, तर आणि तरच त्या इच्छापत्रानुसार जावयाला तो हक्क मिळू शकतो. पण इथेही अट तीच, ते इच्छापत्र कायदेशीरदृष्ट्या पूर्णपणे योग्य असणं बंधनकारक आहे.
म्हणजे या सगळ्या अपवादांमध्ये सुद्धा अम, कायदेशीर कागदपत्रांची भूमिकाच निर्णायक ठरते. केवळ नातं किंवा भावनिक जवळीक पुरेशी नाहीये.
अगदी बरोबर बोलात. हाच या चर्चेचा सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे. कायदेशीर हक्क हे फक्त कायद्यातील तरतुदी किंवा कायदेशीर कागदपत्रांच्या आधारावरच मिळतात. मध्य प्रदेश उच्च न्यायालयाने सुद्धा एका निकालात हेच म्हटलं आहे की नातेसंबंधातून मिळालेला तात्पुरता आधार किंवा राहण्याची परवानगी म्हणजे काही कायमस्वरूपी मालमत्ता हक्क नव्हे. कायद्याच्या तरतुदी ह्या नेहमीच नात्यातील भावनिक अपेक्षांपेक्षा वरचढ ठरतात. त्यामुळे पुरावे आणि कायदेशीर प्रक्रिया यांचं महत्त्व खूप जास्त आहे.
तर या सगळ्या सविस्तर चर्चेचा आपण काय अर्थ काढायचा? थोडक्यात सांगायचं झाल्यास जावयाला सासरच्या मालमत्तेवर थेट असा जन्मसिद्ध हक्क नसतो. पण हो, काही विशिष्ट कायदेशीर मार्गांनी, जसं की पत्नीच्या वारसा हक्काच्या नियमानुसार, स्पष्ट कायदेशीर कराराद्वारे किंवा सासऱ्यांनी केलेल्या इच्छापत्रानुसार त्याला अप्रत्यक्षपणे काही अधिकार मिळू शकतो.
आणि या सगळ्यात पुन्हा एकदा अधोरेखित होणारा मुद्दा म्हणजे मुलीचा तिच्या वडिलांच्या संपत्तीवर मुलाप्रमाणेच समान हक्क आहे, तो अबाधित आहे.
अगदी. निष्कर्ष म्हणून आपण असं म्हणू शकतो की मालमत्तेच्या बाबतीत भविष्यातले गैरसमज आणि वाद टाळायचे असतील तर कायदेशीर सल्ला घेणं खूप महत्त्वाचं आहे. कोणतंही आर्थिक योगदान किंवा व्यवहार करत असाल तर त्याचा लेखी करार करणं आणि इच्छापत्राद्वारे मालमत्तेची वाटणी स्पष्ट करणं हे केवळ कायदेशीर दृष्ट्याच नव्हे तर कुटुंबातले नातेसंबंध चांगले टिकवण्यासाठीही अत्यंत आवश्यक आहे. कायद्याचं पालन केलं तर अनेक भावनिक गुंते टाळता येऊ शकतात.
आणि जाता जाता एक विचार करण्यासाठी मुद्दा मला मांडायचा आहे. आता मुलींना कायद्याने वडिलांच्या संपत्तीत समान हक्क मिळाला आहे, तर भविष्यातले संभाव्य वाद किंवा गुंतागुंत टाळण्यासाठी कुटुंबामध्ये मालमत्ता नियोजनावर अधिक मोकळेपणाने चर्चा व्हायला हवी का? आणि अशा चर्चेत जर जावयाची काही भूमिका असेल किंवा त्याने काही आर्थिक योगदान दिलं असेल तर त्याचा विचार केवळ भावनिक पातळीवर न करता स्पष्ट कायदेशीर करारांमधून का केला जाऊ नये, जेणेकरून नातेसंबंध आणि आर्थिक व्यवहार दोन्हीमध्ये स्पष्टता राहील? काय वाटतं?